Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
मलकापूरात स्वच्छतेकडे दुर्लक्ष, वीस दिवसानंतर पाणी पुरवठा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांना घालण्यात आला घेराव. मलकापूर शहराला होणारा पाणी पुरवठा हा बावीस दिवसानंतर केला जात आहे, तर यामुळे पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावे लागत आहे. तसेच शहरातील स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, नाल्या तुडुंब भरल्या आहेत, साफसफाई बंद आहे. अशा मूलभूत सुविधा पुरवण्यात मलकापूर नगरपालिका अपयशी ठरली असल्याचा ठपका ठेवत नगरपालिकेच्या या गलथान कारभाराविरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने नगर परिषद मुख्याधिकारी यांना घेराव घालण्यात आला. जर येत्या तीन दिवसात सर्व सुविधा नागरिकांना पुरवल्या गेल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा दिलाय. यावेळी नगरपालिका प्रशासनाने विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे.
अपने फोटो जरूरत नहीं।
तुम भी आ जाओ फोटो में, तुम काय को फोटो निकाल रही?
इधर आओ नीलू, यहाँ पर.
हाँ.
साफसफाई, पाणी पुरवठा योग्य वेळेत झालाच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा. आपण.
होती ती सायकल जवळपास सहा ते सात दिवसांनी एक्सटेंड झाली. त्याच्यामुळे जो सप्लाय आपला बारा तेरा चौदा दिवसाचा होता तो वीस बावीस दिवसावर गेलेला आहे. मग सध्या आता तिथला सप्लाय आपला सुरळीत झालेला आहे. आता आपल्याला रेग्युलर पाणी येत आहे.